नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लग्नाच्या आमिषाने परित्यक्ता महिलेवर वारंवार बलात्कार, लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. घरगुती वादांमुळे पतीपासून वेगळे राहणाऱ्या महिलेशी Shaadi.com या साईटवर ओळख केल्यानंतर एकांतात बोलण्याचा बहाणा करून भेटण्यासाठी लॉजवर बोलावून तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. सदर घटना हवेली तालुक्यातील कुंजीरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील एका लॉजवर घडली आहे. वारंवार शारीरिक संबंध ठेवण्यासाठी त्याने महिलेला धमकी दिल्याचाही प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी एका 25 वर्षीय पीडितेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून चंद्रकांत दिनकर थोरात, वय 30 वर्ष, राहणार चाकण, पुणे याचेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर महिला विवाहित असून घरगुती वादांमुळे त्या त्यांच्या दोन लहान मुलींसोबत पतीपासून अलिप्त राहत आहेत. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्या खाजगी नोकरी करतात. पतीपासून घटस्फोट घेऊन दुसरे लग्न करण्याचा त्यांचा विचार होता. त्यामुळे त्या Shaadi.com या साईटवर जोडीदार शोधत होत्या. याद्वारे त्यांची ओळख चंद्रकांत थोरात यांच्याशी झाली. त्यानंतर त्याने पीडितेचा विश्वास संपादन केला. दोघेही एकमेकांना मोबाईलवर बोलू लागले. पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर लग्न करणार असे तिने थोरात याला सांगितले होते. एके दिवशी थोरात याने पीडितेस बोलण्याचा बहाणा करून उरुळी कांचन, तालुका हवेली येथे भेटायला बोलावले. ठरल्याप्रमाणे दोघेही ऑगस्ट 24 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास भेटले. तेथे निवांत बोलता येत नाही, आपण एकांतात जाऊन बोलूया, असे म्हणून थोरात याने तिला त्याच्या शाईन दुचाकीवरून कुंजीरवाडीतील एका लॉजवर गेले. तेथे गप्पा मारत असताना तो तिचेशी शारीरिक जवळीक करू लागला. त्यानंतर त्याने तिचेकडे थेट शारीरिक सुखाची मागणी केली. यावेळी पीडितेने लग्नानंतर आपण शारीरिक संबंध ठेवू असे सांगितले, परंतु त्याने तिचे काही न ऐकता जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर तो तिला वेळोवेळी फोन करून भेटण्यास बोलावून शारीरिक सुखाची मागणी करू लागला. ती न आल्यास तो तिला धमकी देत असे. वारंवार होत असलेल्या या गोष्टीस कंटाळून पीडितेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार चंद्रकांत थोरात याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के हे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.